हाय, मी dr paurnima. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दाताला कीड लागण्याची मुख्य पाच कारणे. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे गोड पदार्थ आणि सॉफ्ट ड्रिंक्स. जर तुम्ही खूप जास्त प्रमाणामध्ये गोड पदार्थ खात असाल आणि सॉफ्ट ड्रिंक्स पित असाल तर दातांना कीड लागण्याची शक्यता खूप वाढते. दुसरं कारण म्हणजे चुकीचं ब्रशिंग. जर तुम्ही योग्य पद्धतीने ब्रश करत नसाल आणि दिवसातून दोन वेळ ब्रश करत नसाल तर नक्कीच दाताला कीड लागेल. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे लाळ कमी स्त्रावते, म्हणजेच तोंड जास्त कोरडं पडतं, त्यामुळे सुद्धा दाताला कीड लागण्यास सुरुवात होते. चौथं कारण जंक फूड आणि चिकट पदार्थ, जसं की चिप्स, चॉकलेट्स हे जेव्हा आपण खातो तेव्हा ते दातावर चिकटून बसतात आणि खाल्ल्यानंतर आपण ब्रश करत नाही किंवा दात साफ करत नाही, त्यामुळे दाताला कीड नक्की लागेल. पाचवं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे नियमित dental चेकअप्स न करणे. यामुळे जर तुमच्या छोट्या छोट्या समस्याही मोठ्या होऊन बसतात, त्यामुळे रेग्युलर dental चेकअप्स नक्की करा. हे सगळे कारणं लक्षात घेता तुम्ही तुमच्या दाताला कीड लागण्यापासून वाचवू शकता. त्यामुळे प्रॉपर ब्रश करा, गोड कमी खा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेग्युलर dental चेकअप्स नक्की करा. Thank you.